पायातलं व्यवस्थित करायला पाहिजे, कारण की ना हे बघ ना, लागतंय मला आता ते.
हो हो हो. हम्म.
चल, मम्मी वाट बघते, मी गेली. पण मला लाज वाटते.
लाज वाटते.
तर मी बनवेन तरी पण ट्राय करेन बनवायला.
हम्म. हम्म. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग
शोधायचं ना ते बोल तुला.
ची सुरुवात आतापासून करतोय. वाजलेत पावणे एक आणि या मॅडम बघा मागे आहेत, मला उठवायला आल्यावरती ब्लॉग शूट करून घे म्हणून.
काय काम होतं मला तिथे यार, काय माहिती
काय काम होतं म्हणजे? तू एसी लाव ना यार, गरम होतं यार.
आठवत पण नाही. ए सी काय बघ.
अरे गरम होतं यार, काय तू असं करते? अरे ए एसी लाव ना यार, गरम होतं यार, तू असं काय करते? तो ब्लॉग पण माझा आणि वरून एसी पण लागत नाही.
ठीक. काय एसी काय, तू काय एसी घेऊन शकतच नाही.
हो, मी तर एसी घेऊनच आलो होतो. घे ना एसी.
बाबू खाली, मला जावं लागेल.
हा मग जा ना, मी तुला कुठे अडवलंय? थोडा थोडा आज रोमॅन्स करेंगे ना.
तू चालू कर, गप्प बस.
<laughs> हाय ग.
मी तुझी एसी
का तुला नको?
मला पाहिजे मला.
हो, आता तुला गरम, आता तुला गरम होणार नाही, मला गरम होत आहे ना. जेव्हा मला तुला गरम होत तेव्हा मला गरम होत नाही. काय का?
ही साडी नेसू का? तू थांब ना यार.
कुठली?
ही साडी नेसू का?
हा नेस ना.
फॉल बिल्डिंग करायला द्यायला मग.
हम्म, नेस. छान आहे.
हलकी आहे ना.
हम्म. हलक्या.
फॉल बिलिंग करायला देते ना.
हो हो दे.
हा, हे बघ.
हम्म.
हा, फॉल बिलिंग करायचे आणि मग ब्लाऊज शिवायला मग.
छान आहे. हम्म.
हं?
हम्म.
मग घेते ही वाली दिवाळीत नेसायला.
हो दे. कधी दिवाळीत?
हा,
हा नेस ना.
छान दिसेल ना असं.
हम्म.
थोडा पावसाळा मला चेंज करेल ना.
काय?
पावसाळा माझा येण्यासारखा म्हणून.
जरा हवा लागते थंड थंड, जरा बरं वाटते.
हे सगळं उपसायचं आहे.
मी काय उपसत नाही बाई, मी आधीच सांग तुला.
तुझे कपडे खरंच मी इस्त्री नाही केलं, मला टाईम नव्हता, नाही केलं.
मी सकाळी करेन, तू नको टेन्शन.
करायचं होतं पण बाबू त्याच्यात उठला होता तेवढ्यात.
हा ठीक आहे बाबा.
ती बॅग मी उचलून ठेवली
ओके ठीक आहे.
वरती.
ये भी रख दे का?
आता कुठे आता वरती कुठे जात अजून वरती बनवून काय ठेवायचं.
हा अजून एक बनेल ना वरती, टेन्शन घेऊ नको तू.
म्हणजे पाठ पण दुखते तर आता होते बाबूचे कपडे.
हम्म. बस तर खाली ते एवढे.
म्हणून माझ्या बाबू काम आहे. खाली जाऊन पण परत बाहेर चादरीचं चेंज करायची
हा बाबा जा. कितना काम करेगी मैं?
आणि झोपायचं पण आहे.
कितना काम करेगी?
हं?
किती काम करणार?
आता काय संसारी झाली, संसारी.
कोण तू? संसारी झाली? संसार संसार.
हां,
<laughs> गाईज, बऱ्याच दिवसांनी असं आम्हाला बोलायला मिळालंय पाच दहा मिनिटं.
पाच मिनिटं पण नाही, दोन मिनिटं.
पाच दहा मिनिटं पण नाही, तीन चार.
पटापट आवरून जायचं म्हणून गेलं.
हां,
ते कपडे सुकत टाकायला आले ते वरती म्हणून आले मी.
ते खाली तर पाच मिनिटं बस.
जरा बोलते.
हां, नवऱ्यासाठी तर बस. हा, आता कशी?
झालं पाठी.
हा, शाबाश. हम्म.
माझा लॉक चालू करायचा.
नाही, ठीक आहे.
हं? नाही, मा मी काय दिवसभर करतो ते बघायचं.
हम्म.
बाबा एवढी तारेवर कसरत असते की विचार नका.
तारेवर कसं करतेस तू?
मग
डोबाराचं खेळ करतेस काय?
मग तसंच असतं माझं, कधी घरात कधी बाहेर, कधी घरात कधी बाहेर.
कधी बाहेर तर कधी घरात, कधी घरात तर कधी बाहेर, कधी बाहेर तरी कधी घरात.
आणि नसतं तर काय मला दोन तर वाजताच आरामात.
हम्म.
परत मध्ये उठायचं ते वेगळी गोष्ट.
हम्म. आता बाबू झोपलाय शांतपणे.
हा, जाई
बाबू झोपलाय त्यामुळे.
जाई ठेव ठेवलाय म्हणून नाही ठेवलंय मी, असंच ठेवलंय.
हम्म. नाही ठेवले. जाळी ठेवली तर बरं तो उठतो. पाहिजे तर त्याची सेपरेट अशी वेगळी जाळी पाहिजे तर आणूया. काय करायचं?
माहिती नाही मला काय करायचं आता. अरे काय मला असा फोटो काढून दे रे. मी ठेवून ना आणलं.
का का पण
बाबूचे फोटो पाहिजे, अशी टोपी पाहिजे मला आपला.
का? हा, टोपी ती बनवून घ्यावी लागेल.
हा मग मी आता बघे ना, फ्लिपकार्टवर या ॲमेझॉनवर भेटते.
हम्म, हम्म.
असं मला फोटो काढून दे.
हम्म,
मी अशी असं आपला बाबू आहे, आपला बाबू असं असतं.
हम्म. हम्म.
मी बोलले ना आपला बाबू असंच आहे, इथेच असतो आपण, असंच असतं बघ.
हम्म. हम्म. हम्म.
हसताना असं असतं बघ ना.
हा. हसताना असंच दिसतं.
हा आतले सगळे पडलेले दात बीत त्याचे
पडलेले दात आहेत ना दादा, अजून आहेत, यायचे, पडले कुठून?
ते नाही आले नाही ते दात
हम्म. फक्त मला पाण्याची बॉटल देऊन जाऊ वरती. मी येतो खाली घ्यायला शिड्यांकडे.
खाली आहे.
हां, मी शिड्यांकडे येतो बाळा.
हे थोडं चिले सरून नाही त्या खूप दमले.
ते नको शिव शिड्या चढवत, मी खाली येतो. टेन्शन घेऊ नको बाळा. टेन्शन घेऊ नको.
आवरू लवकर.
आवरू का आवरू? पाच मिनटं झाले तर फक्त पाच मिनटं बोलायला टाईम नाही माझ्या बायकोला माझ्यावर. बघा, लग्न झाल्यानंतर अशी अवस्था आहे. पहिले टाईमच टाईम होता, हवं तेवढं गप्पा मारायचो, हवा तेवढा टाईमपास करायचो. आणि आता बघा काय हालत झाली माझ्या बायकोची. पाच मिनटं बोलायला टाईम नाही बायकोला माझ्या.
कधी बेडवर पडते असं होतं मला, खूप दमले आणि टायर्ड झाले.
हम्म. पाच मिनटं बोलायला टाईम नाही बायको.
हम्म?
बांगड्या मी घालूनच ठेवलं, मी नाही काढलं, चालेल ना?
चालेल ना.
कारण की आता दिवाळीच येते ना, मला राहू दे ना असं.
हम्म. हरकत नाही, हरकत नाही बायको.
छान वाटतं ना.
हो.
हम्म. तसं पण मला बांगड्या आवडतात.
हम्म.
हम्म.
बाबूचं करतेस बरोबर तू, भरपूर करतेस.
हम्म. तू पण दररोज करतोस ना.
मी काय करतो, मी तर काय.
मी काय एकटीच नाही करत,
हं.
पण थोडं करतो.
हम्म.
म्हणून तर ते जरा करायचं मला टाईम.
उलट तू रात्री जागरण करून करतेस, मी तर ते पण नाही करत. मी तर वरती येऊन झोपतो.
तुला ऑफिसला जायचं असतं,
नाही तर मला पण जागरण करायला लावली. <laughs> असलं.
तुला ऑफिसला जायचं असतं ना.
हो बा.
हां, तसं गो सोनाराकडे जाऊन तर हे पायातलं व्यवस्थित करायला पाहिजे, कारण की ना हे बरं नाही लागतंय मला आता ते.
हो हो हो. हम्म.
चल मम्मी वाट बघत मी गेली तर गेली, कपडे सुकत कपडे सुकत टाकेल.
त्यांच्याशी बोल काहीतरी.
काय बोलू तुमच्यासोबत?
काय बोलू का? बोल बोल ना, मी बोलतोच आहे ना काही.
मी त्याच्यात काय बोला? तू काय बोलतोय? तू माझ्यासोबत ते दाखवतो.
मी बोलतोच आहे ना त्यांच्या. मग तुझ्यासोबत काय, तुझ्यासोबत बोलताना पण दाखवते, तू पण बोल ना. त्या लोकांना तुझं इंटरॅक्शन पाहिजे ना, तू पण बोललेलं पाहिजे.
मी काय असं बोलू त्याचं कमेंट्स करा की काय तुम्हाला ऐकायचं आहे, गाणं ऐकायचं आहे.
<laughs> गाणं ऐकायचं नाही, तू गप्पा मारल्या पाहिजे त्यांच्यावर.
काय गप्पा, फेस टू फेस तर मी गप्पा मारू.
फेस टू फेस काय, फेस टू फेसच आहे.
आता त्यांनी कमेंट्स करते तर मी तसं रिप्लाय देईन. आणि एकीचे कमेंट्स मी वाचली की माझा मी पुन्हा दुसरं काय करते ते बघायचं आहे, बरोबर?
हां हां.
ते ट्राय करेन बनवायचा, कारण की मी ट्राय करेन बनवायचा, कारण की मला ना सासूसमोर बोलायला लाज वाटते.
माझ्याकडे नाही, इकडे इकडे.
<laughs> नवऱ्यासमोर किती काय काय बोलले तरी काय फरक नाही, पण मला लाज वाटते.
लाज वाटते.
तर मी बनवेन तरी पण ट्राय करेन बनवायला.
हम्म, हम्म. ठीक है, हमको शर्म आती, शर्म वगैरह कुछ नहीं आनी चाहिए भाई.
हमको शर्म आती है, मला शरम आते,
तर चला गाईस, व्लॉग जास्त मोठा नाही करत मी आज.
शरम आते. हा, मी पण जाते खाली.
हां, तूच आज व्लॉग एंड कर, चल. आता तर करू शकतो, आता काय सासू नाही तिथे.
आता असं नाही माहिती मला, तू काय बरोबर तर मला जा.
आता बोल ना.
आता मी व्लॉग एंड करते आहे.
हम्म, करतो आहे आम्ही.
कर आम्ही करतो आहे आमच्या काय आमच्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सॅन चॅनलला सबस्क्राईब करा.
हां हां ब्लॉग आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसर. हां, आणि जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघताय
आणि जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असणार तर तर फॉलो करायला विसरू नका आणि तिथे पण लाईक करा, तिथे पण कमेंट्स करा,
तर फॉलो करायला विसरू नका आणि तिकडे पण लाईक करा. हां, खूप खूप कमेंट्स करा.
खूप सारे कमेंट्स करा. आणि मी अशी बडबड करत बसेन मग वरती येऊन पण बडबड करणार, खाली नाही.
ठीक आहे, तर चला गाईस, बाय, गुड नाईट, भेटूया उद्या.
बाय.